सभागृहात पावसाळी अधिवेशन सुरू असताना रमी गेम खेळण्याचा कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानं त्यांच्या अडचणी वाढल्या आहेत. त्यांच्या राजीनाम्याची मागणी विरोधकांकडून होतीये. या प्रकरणावर आता कोकाटे यांनी पत्रकार परिषद घेत स्पष्टीकरण दिलंय. आपण विरोधकांना कोर्टात खेचणार असल्याचा इशारा त्यांनी दिलाय. तसंच विरोधकांवर अब्रू नुकसानीचा दावा ठोकणार असल्याचं कोकाटे म्हणाले. यावेळी त्यांनी आपल्या विरोधात मुद्दामून अशी कारस्थानं करण्यात आल्याचा सूर आळवला. तसंच राजीनामा देण्यासारखं काय घडलं होतं ते आधी सांगा. मी काय कुणाचा विनयभंग केलाय का? कुठे चोरी केली किंवा शेतकऱ्यांच्या विरोधात निर्णय घेतलाय का? की माझी गुन्हेगारी पार्श्वभूमी आहे? राजीनामा देण्यासारखं काय झालंय असं सांगा. एक व्हिडिओ फक्त विरोधकांनी रेकॉर्ड केला, त्या व्हिडिओमुळे माझी विनाकारण बदनामी झाली. ज्यांनी बदनामी केली त्यांना मी कोर्टात खेचणार, अब्रू नुकसानीचा दावा दाखल करणार असा थेट इशारा कोकाटे यांनी दिलाय. नेमकं ते काय म्हणाले पाहूयात.
मी खरं म्हणजे हा इतका छोटा विषय आहे, हा विषय एवढा लांबला का हे मलाही कळलं नाही. मी याच्यावरती खुलासा या अगोदर केलेला आहे. खरं म्हणजे आपल्याला सगळ्यांना सांगितलं पाहिजे, ऑनलाईन रम्मी काय प्रकार आहे माहिती तरी आहे का आपल्याला? ऑनलाईन रम्मी खेळत असताना त्याला मोबाईल नंबर त्याला हे करावा लागतो, त्याला जॉईन करावा लागतो. वॉटर तुमचं अकाउंट जे आहे बँकेचं ते अकाउंट पण त्याच्याबरोबर तुम्हाला संलग्नपणे राहावं लागतं आणि त्याच्याशिवाय तुम्हाला ऑनलाईन रम्मी खेळता येत नाही. आणि अशा प्रकारचं कुठलंही अकाउंट, कुठलाही मोबाईल नंबर, माझा मोबाईल नंबर 9763711777 नंबर आहे. माझे अकाउंट, बँकेचे अकाउंट मी या ठिकाणी देणार आहे. आणि त्या दृष्टिकोनातून कुठेही चौकशी केली तर ज्या दिवसापासून ऑनलाईन रमी सुरू झाली आहे त्या दिवसापासून आज तागायत एक रुपयाची सुद्धा रमी मी या ठिकाणी खेळलेलो नाही. मला रमी खेळताच येत नाही. त्यामुळे अशा प्रकारचा आरोप तो एकदम बिनबुडाचा आहे, चुकीचा आहे. आणि त्यामुळे महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात या ठिकाणी माझी बदनामी झाली आहे. कारण नसताना ऑनलाईन रमीचा जो आरोप केला आहे, ज्या राजकीय नेत्यांनी जो आरोप केला आहे आणि ज्यांनी ज्यांनी माझी बदनामी केली आहे त्या सर्वांना मी कोर्टात खेचल्याशिवाय राहणार नाही. मी आता माननीय, त्यामुळे माझ्या पत्राच्या आधारे आपण चौकशी करावी. जर मी ऑनलाईन रमी खेळत असेल आणि मी जर दोषी सापडलो, नागपूरच्या अधिवेशनामध्ये उपमुख्यमंत्री किंवा मुख्यमंत्री दोघांपैकी कोणी एकाने निवेदन करावं. त्या क्षणाला न थांबता मंत्री आणि उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्र्याला न भेटता राज्यपालाकडे जाऊन मी माझा राजीनामा सादर करेन.
Bureau report, Maharashtra news 24.